आमची तमाम सर्व वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील मतदारांची बंधू भगिनींची एकच इच्छा आहे की आबांना जे पाठीमागच्या काही कारणास्तव किसन कारखान्याच्या अडचणीमुळे जे मंत्रीपद हुकलं होतं आणि त्या बदल्यात काकांना खासदारपद मिळालं होतं, पण आता येणाऱ्या मंत्रिमंडळात आबा हे कॅबिनेट मंत्री असावेत ही तमाम मतदारांची इच्छा आहे. एवढं बोलून मी थांबतो.
आबांनी मोठ्या फरकाने विजय मिळवलाय. आपण एक कार्यकर्ते म्हणून काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
गेली वीस वर्ष पंधरा वर्ष आबांनी आमदार म्हणून जे काम केलं, त्यांचे वडील स्वर्गीय लक्ष्मणरावजी पाटील तात्या हे दहा वर्ष खासदार होते, बँकेचे चेअरमन होते, कारखान्याचे चेअरमन होते आणि त्यांनी जी त्यांच्या कारकिर्दीमध्ये पंधरा वर्षात जी विकासाचा मेरू जो रोखू शकला नाही कोणी, त्यांनी जी केलेला विकास आहे असं एकही गाव नाही की कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याला कोटीचा आकडा लिहिल्याच्या नंतर ते किती शून्य असतात एवढी विकासाची कामं केल्यात. आणि महायुतीच्या सरकारच्या ह्यात आबा जे घटक पक्षात जे सामील झाले ती नामदार अजितदादा पवार साहेबांनी ते दिलेला शब्द काकांना खासदार केलं, ते त्यांनी शब्द पुरा पाळला आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार परत जी पुन्हा आलंय ह्याला एकच कारण आहे की लाडकी बहीण योजना ही सगळ्यांना कॅपेबल ठरली आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना जी शेती पंपाची जी वीज बिल माफ होणार आहेत आणि अन्य असणाऱ्या ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या पोषक ठरणार आहेत. आणि इथून पुढं आज लाईट बिल माफ झालेले आहेत, परत शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, बाकी मग ती पाच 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 वर्ष ती झाले, परंतु सर्वसामान्य लोकांना दुष्काळ निधी मिळाला आणि इथून पुढं आबांना जी काही विकास कामाची म्हणजे गंगा आहे त्या आबा कधीही थांबवू शकणार नाहीत. आणि म्हणूनच म्हणलं जातं की वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे जे जननायक आमदार आहेत हे परमानंट आमदार आहेत आणि आमची तमाम सर्व वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील मतदारांची बंधू भगिनींची एकच इच्छा आहे की आबांना जे पाठीमागच्या काही कारणास्तव किसन कारखान्याच्या अडचणीमुळे जे मंत्रीपद हुकलं होतं आणि त्या बदल्यात काकांना खासदारपद मिळालं होतं, पण आता येणाऱ्या मंत्रिमंडळात आबा हे कॅबिनेट मंत्री असावेत ही तमाम मतदारांची इच्छा आहे. एवढं बोलून मी थांबतो.
आमदार मकरंद पाटील यांचा जवळपास साठ हजाराच्या मताधिक्याने आज विजय झालेला आहे. या ठिकाणी मतदान मतमोजणी केंद्राबाहेर शिरवळचे ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगाल, अख्ख्या मतदारसंघात सर्व विरोधक आबांच्या विरोधात एकवटले होते, तरी देखील आबांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालाय.
काही नाही, फक्त आबांचा विकास बोलू शकतो. आणि आबांनी जे जवळपास साठ हजार आठशे मताधिक्यांनी लीड घेऊन आबा इथं प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. काय बोलणार नाही बाकीचं, फक्त की आबांची कामं बोलतात, बाकी काय बोलत नाहीत. एवढं बोलून आबा विजय झाले ते.
आबांनी एवढा दणकेत विजय मिळवलाय, यंदा तरी आबांना मंत्रीपद मिळणार आहे का?
आबांना मंत्रीपद भेटावं हीच आमची सर्वांची इच्छा आहे आणि आम्ही ह्या गोष्टीची वाट बघत होतो आणि अजय दादांची बी इच्छा आहे की मकरंद आबांना मंत्रीपद द्यावं.
शंभर टक्के मिळणार आहे. मिळावं. मकरंद आबांचा.